अरे मंडळीनो, काय सांगू काय झालं. अहो गावावरून आल्यापासून असलं कुंभ कुंभकर्ण अंगात शिरलंय ना, नुसतं दिवसभर काम करायचं, दुपारची बारकी सासू शाळेत गेली म्हणजे झोपा काढायचं, एवढंच चाललंय. गावाला धुमाकूळ काय घातलं ते पण सांगायचं राह राहून गेलं. अहो नुसत्या झोपा काढल्यात, काय सांगू राव. आता पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापासून आहे ना तुम्हाला घालिंग लोटांगण करून आतड्या कोतड्यापासून, सॉरी बरं का, व्हिडिओ टाकायला अजिबात उशीर नाही होणार. काय काय गावाला धुमाकूळ घातला ना सगळं काय सांगतो बघा. आता इथं हळदी कुंकवाचा कसला कार्यक्रम चाललाय. माझी नंदुबाई पंधरा दिवस गावी राहून म्हणजे माहेरी राहून आता सासरी चाललेली. आता लग्नाला एक महिना होते नाही तर पंचवीस वर्ष होते. पोरगी ही सासरी जाताना रडतेच रडते आणि तेच झालं, रस्ताभर त्यांना हसवत होतो, फाट्यापर्यंत सोडायला चाललेलो एस टीला बसवायला. तर शेवटी त्या जाता जाता मागं वळून वळून रडतच होत्या, तो तोंड लपून लपून. शेवटी त्यांना थोडंफार हसवलं. अहो टाटा बाय बाय करायला पण टाईम नाही भेटला, लगेच ती इष्टी माकुडी काकुडी आली आणि नंदुबाई इष्टीत बसल्या आणि भूरकन निघून गेल्या. आणि माझं कानातलं कसं वाटतंय हो सोन्याचं, छान वाटतंय का नाही? अहो घरी पाच पोचेपर्यंत पाक सांची पाराचा टायमिंग झाला राव.